नमस्कार, Shri Swami Samarth. खूप महत्त्वाचा एक विषय आज घेऊन आलेलो आहे. तुमच्या सगळ्यांशी बोलावासा वाटला आणि आवश्यक आहे बोलणं. खूप दिवसापासून विचार करत होतो या विषयावर बोलायचं, म्हणून आज त्यानिमित्ताने बोलणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर असलेल्या आणि व्हिडिओ बघत असलेल्या माझ्या जुन्या नव्या प्रत्येक सेवेकऱ्याचं, सबस्क्रायबरचं, नॉन सबस्क्रायबरचं, सगळ्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजे Swami24वर मनपूर्वक स्वागत करतो. आणि चॅनलवर जे आज प्रथम असतील तर त्यांनी व्हिडिओ ऐकायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या व्हिडिओला आणि चॅनलला, ठीक आहे. आणि जे माझे जुने सेवेकरी बंधू भगिनी आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांचे तर मी नेहमीच आभार मानतो, कारण आपला व्हिडिओ येतो आणि व्हिडिओची अनेक सेवेकरी मनापासून वाट बघत असतात आणि खूप छान रिस्पॉन्स देखील आपल्या प्रत्येक व्हिडिओला तुमच्या सगळ्यांकडून मिळत असतो. त्यासाठी मी तुमचे खूप आभार मानतो. आज एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. विषय असा आहे की म्हणजे मी माझ्या डेली रुटीनमध्ये असताना किंवा जेव्हा मी कधी केंद्रावर जातो किंवा कामाच्या ठिकाणी असताना कधीतरी सहज गप्पा होतात, एखादा स्वामी सेवेकरी भेटला किंवा स्वामी सेवेकरी जरी नसेल, कदाचित एखादा कुठलाही विशिष्ट देवाचा दैवताचा भक्त असेल, सेवेकरी असेल, म्हणजे थोडक्यात एखादा धार्मिक व्यक्ती असेल बाबा, कधी असं बोलणं होतं तर खूपदा मी एक गोष्ट बघितली आहे आणि म्हणजे विशेष करून स्वामी सेवेकरांमध्ये मी ही गोष्ट पाहिलेली आहे. आणि अनेकदा आपला जो व्हिडिओ येतो तर त्या व्हिडिओला देखील काही वेळेस काही सेवेकरांच्या मार्फत काही कमेंट जेव्हा येतात तर त्या कमेंटच्या थ्रू एक गोष्ट मला अशी लक्षात आली, नोटीस झाली या सगळ्या गोष्टीतनं, की आज आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि जगभरामध्ये स्वामी महाराजांचे म्हणजे शेकडो सेवेकरी आहेत आणि दररोज शेकडो सेवेकरी नवीन स्वामींच्या सेवेत जुळतात. आज तुम्ही जिकडे बघणार तिकडे स्वामींचा जय जयकार आपल्याला होताना दिसतो, स्वामींचा उदो उदो होताना दिसतोय. यूट्यूबवर तर बघणार तर म्हणजे जिकडे तिकडे स्वामी स्वामी आहे. सगळं काही आपल्याला स्वामी महाराजांबद्दल खूप काही जिकडे तिकडे ऐकायला, बघायला, वाचायला, ऐकायला है ना मिळत असतं. सगळीकडे स्वामी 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 चाललेलं आहे. आणि एक स्वामी सेवेकरू म्हणून खरं तर माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप आनंद होतो जेव्हा आपलं जे दैवत आपल्यासाठी सर्वस्व आहे, आपण ज्याला आई मानतो, बाप मानतो, गुरु मानतो, एवढंच नव्हे तर ज्या दैवताला, ज्या शक्तीला आपण आपल्या जीवनाचा आणि आपल्या परिवाराचा सगळ्यात महत्त्वाचा घटक सदस्य मानतो, त्या शक्तीचा जेव्हा आपल्याला आपल्या व्यतिरिक्त कुठून तरी जय जयकार ऐकायला येतो किंवा गुणगान ऐकायला येतो तेव्हा खूप आनंद होतो मनापासून. तसा मलाही होतो. पण एक गोष्ट फक्त मला जी थोडीशी विचित्र वाटते आणि खटकते ती म्हणजे अशी की मी कुठे ना कुठे ना स्वामीच्या सेवेकऱ्यांमध्ये एका वेगळ्या प्रकाराची स्पर्धा मला बघायला मिळते किंवा एक चढाओढ मला बघायला मिळते. एक स्पर्धा किंवा चढओढ म्हणजे नेमकी कशी की मी खूपदा हे नोटीस केलेलं आहे की स्वामींचे सेवेकरी तर भरपूर आहेत, पण स्वामींच्या सेवेकऱ्यांचे मार्ग वेगवेगळे आहेत. ठीक आहे, आहेत सगळे स्वामींचे सेवेकरी, पण त्यांचे मार्ग, बिलीव्स, विश्वास आणि स्वामींपर्यंत पोहोचण्याचे जे काही म्हणजे आपण म्हणू की मेथड आहेत, पद्धती आहेत, मार्ग आहेत, ते वेगवेगळे आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आपल्या स्वामींची सेवा आणि स्वामींच्या सेवेकऱ्यांचे आपण जर प्रकार बघितले तर तुम्हाला बघायला मिळेल की आता मूळ स्वामी महाराज अवतरले ते अक्कलकोटला. ठीक आहे, अक्कलकोटचं एक स्वामींचा अक्कलकोट प्रणित मार्ग आहे, स्वामी सेवा मार्ग आहे. त्यानंतर आज पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात आणि जगभरातही अनेक ठिकाणी दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग, जो नाशिकला दिंडोरी जिल्ह्यामध्ये आहे, दिंडोरीला प्रधान स्वामी समर्थ केंद्र आहे, जिथे आपले परमपूज्य गुरुमाऊली हे नित्य बसलेले असतात आणि म्हणजे लाखो सेवेकरांना रोज मार्गदर्शन करतात. कितीतरी सेवेकरी तिथे येतात, रोज त्यांचे संकट किंवा त्यांचे प्रश्न मांडत असतात, त्यांना समाधान मिळतं, त्यांना त्यांच्या प्रश्नाचं आपण म्हणूया की मार्गदर्शन होत असतं. आणि सबंध भारतामध्ये ठिकठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे दिंडोरी प्रणित केंद्र आहेत. त्याच प्रकारे खूप साऱ्या ठिकाणी म्हणजे अनेक असे हजारो केंद्रांप्रमाणेच स्वामी महाराजांचे अतिशय जुने पुरातन मठ देखील आहेत. तर स्वामी सेवेकरी जो असतो ना, तो जो स्वामी सेवेकरी हा दोन वेगवेगळ्या प्रकारामध्ये वाटला गेलेला आहे. काही सेवेकरी आहेत की ज्यांचा ट्रस्ट आणि बिलीफ हा आधीपासून, जेव्हापासून ते स्वामी सेवेत येतात, तर त्यांची आणि स्वामींची ओळख होते ती मठामध्ये. आणि खूप सारे असे आहेत की ज्यांची स्वामींसोबत ओळख झालेली आहे दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये. ठीक आहे, आता केंद्र आणि मठ हे जे स्वामींचे दोन वेगळे आपण म्हणूया की स्रोत आहेत की जिथून स्वामी शक्ती आपल्याला मिळते. स्वामी समर्थ महाराजांची जी शक्ती आहे, स्वामी शक्तीचे खरं तर स्रोत आहेत. एक दिंडोरी प्रणित केंद्र घ्या किंवा एक मठ घ्या. पण गोष्ट काय आहे की सेवेकरी जे मठाचे आणि केंद्राचे असतात तर यांच्यामध्ये ना स्वामी सेवेबद्दल कुठे ना कुठे मला दुमत हे आढळून आलेलं आहे बऱ्याचदा, एकदा नाही खूपदा मी पाहिलेलं आहे की जेव्हा आपण एखाद्या वेळेस समजा दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या सेवेबद्दल बोलत असतो आणि कदाचित तिथे जर एखादा व्यक्ती जर मठातील सेवेकरी असेल तर तो काहीसा म्हणजे त्या गोष्टीशी सहमत नसतो किंवा तो त्या गोष्टीला कळत किंवा नकळतपणे विरोध करतो. मी खूपदा पाहिलेलं आहे. म्हणजे दिंडोरी प्रणित मार्गाला एखादा मठाचा सेवेकरी कुठे ना कुठे विरोध करताना दिसतो किंवा खूपदा असे होतं की मठाची सेवा आहे तर तिथे एखाद्या दिंडोरी प्रणित केंद्रातील सेवेकरी असेल बाबा, तो त्याला मान्य करत नाही किंवा त्याला कुठे ना कुठे नाकारतो. ह्या अशा गोष्टी मी पाहिलेल्या आहेत मित्रांनो. कदाचित मला माहीत नाही तुम्ही अनुभव घेतला असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता असं काही असेल तर. पण मी हा अनुभव घेतलेला आहे आणि ह्या गोष्टीवर मला असं वाटतं की बघा, तुम्ही केंद्रामध्ये जा किंवा तुम्ही मठात जा, तुम्ही कुठेही जा, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही हे नका लक्षात घेऊ की तुम्ही केंद्रात जात आहात का तुम्ही मठात जात आहात. तुम्ही हे बघा की आपल्याला स्वामींच्या चरणी जायचं आहे, है ना. कुठेही जा, कोणत्याही तुम्ही केंद्रात मठात जा, पण हे डोक्यात ठेवा की मी केंद्रात जात नाही किंवा मी मठात जात नाही, तर मी एक परब्रह्माच्या, है ना, परब्रह्म जी अखिल ब्रह्मांडाची शक्ती आहे, जो अखिल ब्रह्मांडाचा मालक आहे, ज्याने ही सृष्टी निर्माण केलेली आहे, मग तो फक्त केंद्रात बसलेला आहे का किंवा तो फक्त मठात बसलेला आहे का? तर नाही. ज्याने ही ब्रह्मांड शक्ती निर्माण केलेली आहे, पूर्ण ब्रह्मांड ज्याने बनवलेलं आहे, तो या ब्रह्मांडात सामावलेला आहे, है ना. या आपल्या जगातील प्रत्येक चराचरामध्ये स्वामी आहेत. स्वामी फक्त केंद्रात नाही आहेत, स्वामी फक्त मठात नाही आहेत किंवा स्वामी फक्त अक्कलकोटमध्ये देखील नाही आहेत. स्वामी शक्ती ही प्रत्येक ठिकाणी आहे, ठाई ठाई आहे, यत्र तत्र सर्वत्र, जिकडे बघाल तिकडे स्वामी दिसतील तुम्हाला. जर तुमच्या मनामध्ये स्वामींच्या श्रद्धेची जर ज्योत आहे ना, तर तुम्हाला स्वामी सर्व ठिकाणी भेटतील. म्हणजे मी स्वतः सांगतो, मी स्वतः एक केंद्राचा सेवेकरी आहे, मी नित्य केंद्रात जातो. माझे आणि स्वामींचा संबंध आला तो केंद्रामध्ये, पण मग मला स्वामी केंद्रातच भेटतात का? नाही.
मठ आहेत, मी मठामध्ये देखील जाऊ शकतो, जातो. किंवा आमच्या या ठिकाणी जिल्ह्यामध्ये स्वामींचं आत्ताच नुकतंच एक मंदिर सुरू झालेलं आहे किंवा एक मंदिर बनवलं गेलं, तिथेही स्वामींची आरती वगैरे पूजापाठ हा तिथले पुजारी आपल्या पद्धतीने करतात. तर मला कधी वाटलं मी तिकड त्या रस्त्याने जात आहे किंवा माझी इच्छा झाली तर मी त्या मंदिरात देखील जाऊन येतो. तिथे देखील मला स्वामी भेटतात, तिथे देखील स्वामी मला तेवढेच हसतमुख भेटतात. त्याच श्रद्धेने मी त्यांना नमस्कार करतो, मुजरा करतो, है ना. हां, आता माझी पद्धत आहे, मी स्वामींना मुजरा करावा की हात जोडावा, तो माझा प्रश्न आहे. कारण की मी केंद्रात जातो, केंद्राचे संस्कार मी पाळण्याचा प्रयत्न करतो, म्हणून मी स्वामींना त्रिवार मुजरा करतो, कारण केंद्रामध्ये तसे संस्कार आहेत. आता तुम्ही मठात जात असणार, कदाचित तिकडे वेगळ्या पद्धतीने स्वामींना नमस्कार करायला शिकवलं किंवा नाहीच काही अगदी हात जोडला तरी तो स्वामींपर्यंत पोहोचतो. मग ह्या गोष्टींमध्ये मला असं म्हणायचं आहे की या गोष्टींमध्ये स्पर्धा का? कारण या गोष्टीचं वाईट वाटतं मला. कारण स्वामींचा सेवेकरी हा स्वामींचा सेवेकरी असतो. एक स्वामी सेवेकरी दुसऱ्या स्वामी सेवेकऱ्याशी आपलं नातं काय? आपले गुरु एक आहेत, आपला दैवत एक आहे, आपला आईबाप जर का सेम आहे, एक आहे, तर आपण सगळे भाऊ बहिणी आहोत, आपण सगळे बंधू भगिनी आहोत सेवेकरी. तर मग आपल्यामध्ये स्पर्धा कशी? आपण एकाच शक्तीच्या चरणी जातो, एकाच दैवताला पूजतोय ना. केंद्रात काय, मठात काय किंवा एखाद्या मंदिरात काय. तुम्ही मानतात स्वामींना, स्वामी तुमच्या म्हणजे तुमच्या मनात आहेत, तुमच्या आपण म्हणू की ध्यानात आहेत. तर मग स्वामी सेवेकराची स्वामी सेवेकराशी कसली स्पर्धा असायला पाहिजे, नाही का? तर ह्या गोष्टीचं मला कुठे ना कुठे वाईट वाटतं. तर बघा, माझं हे स्पष्ट मत आहे की तुम्ही कुठेही जा, केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा, स्वामींच्या, मी स्वामी सेवेकरांबद्दल बोलतोय, तर तुम्ही कुठेही जा, तुम्हाला स्वामी हे भेटतात. पण अट एकच आहे, तुम्ही कुठेही जा पण तुमच्या ठाई, तुमच्या मनामध्ये स्वामींवर विश्वास असला पाहिजे, स्वामींबद्दल श्रद्धा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींबद्दल आपुलकी असली पाहिजे. स्वामी माझे आहेत, माझं दैवत आहे, ते माझे गुरु आहेत किंवा माझे माऊली आहे, आईबाप आहेत. ज्या नावाने किंवा ज्या नात्याने तुम्ही स्वामींना मानतात ते नातं स्वामींसोबत तुमचं हे दृढ असायला पाहिजे, अतिशय घट्ट असायला पाहिजे. जेव्हा तुमचं नातं घट्ट असतं ना स्वामींशी, तेव्हा स्वामींना तुम्हाला खरं तर भेटायला जायची गरजच नसते. तुम्ही जिथे जाणार तिथे स्वामी तुम्हाला भेटायला येतील, हे लक्षात घ्या. मग तुम्ही मठात जा, तुम्हाला मठात स्वामी भेटतील, केंद्रात जा, केंद्रात स्वामी भेटतील, किंवा एखाद्या छोट्याशा मंदिरात स्वामींचा फोटो ठेवून पूजा केली जाते, तिथे सुद्धा तुम्हाला स्वामी भेटतील. अगदीच कुठेच नाही गेले, घरी बसून आपल्या देवघरातल्या स्वामी मूर्तीसमोर, स्वामींच्या फोटोसमोर जरी बसून त्यांना स्मरण केलं ना मनापासून, तरी तुम्हाला स्वामी भेटतील.
आणि तरी तुमची जी काही हाक आहे किंवा जो तुमचा नमस्कार आहे किंवा जे तुमचं म्हणणं आहे ते घरी बसून देखील स्वामींपर्यंत पोहोचतं. त्यासाठी मठातच किंवा केंद्रातच जायची अगदीच गरज नाही आहे. हा सगळा खेळ लक्षात घ्या, श्रद्धेचा आहे, भावभक्तीचा आहे. त्यामुळे केंद्राचा सेवेकरी जे करतोय, ज्या प्रकारे सेवा करतोय त्याच्यात उणिवा काढणं किंवा मठाचा सेवेकरी हेच करतोय तेच करतोय त्यात उणिवा काढणं, मला वाटतं या सगळ्या गोष्टींनी स्वामींना कधीच आनंद होणार नाही किंवा स्वामींना कधीच हे बरं वाटणार नाही आणि स्वामी सेवेकऱ्याला हे शोभत नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे एक तुम्ही जर स्वामी सेवेकरी आहात ना, तर तुम्ही फक्त स्वामी सेवेकरी म्हणून दुसऱ्या स्वामी सेवेकऱ्याला भेटा, असं मला वाटतं. कुठलाही व्यक्ती जेव्हा स्वामींच्या सेवेबद्दल सांगतोय किंवा स्वामींबद्दल काहीतरी सांगतोय, तर तुम्ही हे लक्षात घ्या, तुम्ही ज्या दैवताची पूजा करताय तो त्यांच्याचबद्दल बोलतोय. मग त्याच्याबद्दल आपल्याला आपुलकी असायला पाहिजे. त्याच्यात उणिवा काढणं किंवा त्याला नाकारणं याची आपल्याला खरं तर काही आवश्यकता नाही आहे. हां, मी सांगतो ना, विरोध करावा, पण विरोध कुठे करावा? विरोध चुकीच्या गोष्टीला करा. जर अनेक लोक असे आहेत जे स्वामींच्या आणि स्वामी सेवेच्या नावाने अंधश्रद्धेला खतपाणी घालत आहेत, तुम्ही त्यांना विरोध करा आणि अवश्य करा, कारण मी स्वतःसुद्धा करतो. खूप लोक आहेत जे स्वामींच्या नावाने नको नको त्या गोष्टी पसरवत आहेत आज. जसं आपण म्हणतो ना की मी आत्ता मगाशीच म्हणालो की स्वामी सेवेचा खूप प्रचंड पूर आलेला आहे सध्या, आणि या पुरामध्ये काही सेवेकरी किंवा काही लोक ते खरंच स्वामींची सेवा मनापासून करतायत आणि त्यांच्या सेवेला आपण म्हणतो ती एक शुद्ध सेवा आहे किंवा शुद्ध भावनेने स्वामींच्या चरणी ते गेलेले आहेत आणि स्वामींचा उदो उदो चाललेला आहे. शुद्ध भावनेने अनेक लोक करत आहेत, पण काही लोक या सगळ्याचा गैरफायदा देखील घेत आहेत. स्वामी म्हणजे बऱ्याच लोकांना हे माहिती की आज जिकडे तिकडे स्वामी महाराजांची सेवा आणि स्वामी महाराजांचं महत्त्व किती वाढलेलं आहे, लोकांना किती स्वामी महाराज किती जवळ आलेले आहेत लोकांच्या, हे कळलेलं आहे. याचा बराच लोक गैरफायदा देखील घेत आहेत. त्यामुळे स्वामींच्या नावाने अनेक लोक फसवत देखील आहेत लोकांना. अशा देखील घटना समोर आलेल्या आहेत मध्यंतरी. अनेक आहेत जे स्वामींच्या नावाने, स्वामी सेवेच्या नावाने अंधश्रद्धा पसरवत आहेत आणि याचा परिणाम आपल्या स्वामींच्या सेवेवर होतो, स्वामी मार्गावर होतो. एकंदरीत स्वामी सेवा मार्ग जो आहे तो बदनाम करण्याचं देखील अनेक लोक काम करत आहेत. तर तुम्हाला असे लोक आढळल्यास त्यांना विरोध करा, अगदी प्रकर्षाने आणि नक्की विरोध करा.
पण उगाच केंद्राचा सेवेकरी आहे किंवा मठाचा सेवेकरी आहे म्हणून जर तुम्ही विरोध करत असणार तर मी निश्चित सांगतो, स्वामींना हे बघून कधीच आनंद वाटणार नाही आणि स्वामी कधीच या गोष्टीला सहमत असणार नाहीत. म्हणून ह्या गोष्टीचा जेव्हा तुम्ही इथून पुढे स्वामी सेवेकरांना भेटणार तर ह्या गोष्टींचा कृपया जरा आपण या गोष्टीचं भान राखावं आणि ही गोष्ट लक्षात असू द्यावी असं मला वाटतं. महत्त्वाचा मुद्दा होता, बऱ्याच दिवसापासून तुमच्याशी बोलू वाटत होता म्हणून आज बोललो. तुम्हाला काय वाटतं, तुमचा असा काय अनुभव आहे का? हे सगळं मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून कळवा. प्रथम असणार आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर चांगला असेल, वाटला तुम्हाला की छान विषय आहे, तर एक लाईक करायला आपल्याला काही लागत नाही, तर व्हिडिओला लाईक नक्की करा. ठीक आहे, तोपर्यंत आपण येऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये, असाच सुंदर विषय घेऊन येईल. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींची सेवा करत राहा. ओके, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.